मध्यरात्रीचा होता तो काळ, बंदी शाळेत जन्मले बाळ. देवकी माता झाली घायाळ, जो बाळा जो जो रे जो. देवकी माता झाली घायाळ, जो बाळा जो जो रे जो. पहिले धरिले लहान रूप, पहारेकरांना लागली झोप. द्वारे उघडली ती आपोआप, जो बाळा जो जो रे जो. द्वारे उघडली ती आपोआप, जो बाळा जो जो रे जो. बाळकृष्णाला घेऊन शिरी, वसुदेव निघाले यमुना तीरी. यमुना नदी आली भरुनी, जो बाळा जो जो रे जो. यमुना नदी आली भरुनी, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवजी शिरले पाण्यात, पाणी गेले त्यांच्या नाका तोंडात. मग बाळाने केली ही मात, जो बाळा जो जो रे जो. मग बाळाने केली ही मात, जो बाळा जो जो रे जो. पायाचा अंगठा लागता क्षणी, पाण्याचे दोन्ही भाग होऊनी. मधून चालला सारंग पाणी, जो बाळा जो जो रे जो. मधून चालला सारंग पाणी, जो बाळा जो जो रे जो. वसुदैव गेले नंदाच्या घरी, यशोदा माताना शुद्धीवरी. माया घेऊनी ठेविला हरी, जो बाळा जो जो रे जो. माया घेऊनी ठेविला हरी, जो बाळा जो जो रे जो. खेळते बाळ यशोदेच्या कुसी, यशोदा राबविते दास दासी. पुत्र जन्मला नंद राजासी, जो बाळा जो जो रे जो. पुत्र जन्मला नंद राजासी, जो बाळा जो जो रे जो. बारा दिवस चाले सोहळा, नंदाचा बाळ आहे सावळा. सर्व नरनारी होतात गोळा, जो बाळा जो जो रे जो. सर्व नरनारी होतात गोळा, जो बाळा जो जो रे जो. खोड्या करावया लागला हरी, गवळणी घेऊन सांगती घरी. यशोदा माता शिक्षा ग करी, जो बाळा जो जो रे जो.
यशोदा माता शिक्षा ग करी, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कड सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरश अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाडी, अनुसयान वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तडी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तडी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, निंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद. वसुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तडी. गवळणी संगे लावितो खडी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावितो खडी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाज, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा ग गाईला जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा ग गाईला जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो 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 बाळा जो जो रे जो.
हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा, हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हलके हलके जो जवा जो जवा. जाई जुई सेवंती केली फुलाची छैया, जाई जुई सेवंती केली फुलाची छैया. त्यावरी झोपला माझा कृष्ण कन्हैया, त्यावरी झोपला माझा कृष्ण कन्हैया. कृष्णा पुढ वाटे मला हा स्वर्ग ठेंगणा, कृष्णा पुढ वाटे मला हा स्वर्ग ठेंगणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा, हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हलके हलके जो जवा जो जवा. सावळी मूर्ती हो कृष्णाची सुंदर, सावळी हो कृष्णाची सुंदर. मोर तुरा मखमली काशे पीतांबर. मोर तुरा मखमली काशे पीतांबर. रूप कृष्णाचे देखणे भुलविते लोचना. रूप कृष्णाचे देखणे भुलविते लोचना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा. हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हलके हलके जो जवा जो जवा. नवरत्नांनी सजला हो पाळणा कृष्णाचा. नवरत्नांनी सजला हो पाळणा कृष्णाचा. ऋषी मुनी गजर करती कृष्णाच्या नावाचा. ऋषी मुनी गजर करती कृष्णाच्या नावाचा. गाई यशोदा अंगाई तुझला रे मोहना. गाई यशोदा अंगाई तुझला रे मोहना. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा. हलके हलके जो जवा कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा.